तर या बनावट कॉल सेंटरचं काम नेमकं कशा पद्धतीने चालायचं जाणून घेऊयात. कॉल सेंटरच्या धाडीमध्ये बासष्ट कर्मचारी अटकेत आहेत. नऊ सूत्रधार पोलिसांच्या जाळ्यात अडकलेत. आठशे एक्कावन्न हार्ड डिस्क सोबतच एक कोटींचं सामान पोलिसांकडून जप्त केलं गेलंय. व्हॉइस ओव्हर इंटरनेट प्रोटोकॉलच्या माध्यमातून अमेरिकन नागरिकांना फोन केला जायचा. बँकेची थकबाकी असून ती फेडली नाही तर अटक करण्याची धमकी दिली जायची. अशा पद्धतीने साडेसहा हजार अमेरिकन नागरिकांना बनावट कॉल सेंटरचा गंडा घातला गेला. दररोज जवळपास एक ते दोन कोटींचा धंदा असायचा. वर्षाला सातशे ते आठशे कोटींचा टर्नओव्हर या कॉल सेंटरचा होता. विशेष म्हणजे अमेरिकन यंत्रणांना देखील या सर्व काळ्या बाजाराची कल्पना होती. अमेरिकन ॲक्सेंटमध्ये बोलणाऱ्या तरुणांना ट्रेनिंग कॉल सेंटरमध्येच दिलं जायचं. कर्मचाऱ्यांना दहा हजार ते काही लाखांचा पगार दिला जायचा. अटकेतील कर्मचाऱ्यांमध्ये वीस ते तीस महिलांचा देखील समावेश आहे. आणि याच कॉल सेंटरचा पर्दाफाश करण्यात आलेला आहे.